अंजनगाव सुर्जी नगर परिषद निवडणुकीच्या निकालानंतर विजयाचा जल्लोष थेट हिंसाचारात बदलल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. केवळ एका वाक्यावरून सुरू झालेल्या वादातून एका संत्रा व्यापाऱ्याचा जीव गेला आहे. मृतक आणि आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक व शेजारी असल्याची माहिती समोर आली आहे. नेमकं काय घडलं अंजनगाव सुर्जीमध्ये, पाहूया या सविस्तर वृत्तामध्ये.
अंजनगाव सुर्जी नगर परिषद निवडणुकीच्या निकालानंतर प्रभाग क्रमांक 10 ब मधून काँग्रेस उमेदवार नजिया परवीन यांच्या विजयानंतर विजयी जुलूस काढण्यात आला होता. दरम्यान उबाठा शिवसेना समर्थक आणि संत्रा व्यापारी मोहम्मद जाकीर शेख हे मतमोजणी केंद्रावर उपस्थित होते. कोणताही वाद टाळण्यासाठी ते आपल्या सहकाऱ्यांसह शासकीय रुग्णालयात मार्गे घरी जात असताना समोरून येणाऱ्या विजयी रॅलीतील काही कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर अचानक शिवीगाळ सुरू केली. यावेळी जाकीर शेख यांनी केवळ आपण आपला विजय साजरा करा, पण शिवीगाळ का करत आहात असे म्हणताच वातावरण क्षणातच तापले. आरोप आहे की काही जणांनी जाकीर शेख यांना घेरून त्यांना लाताबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. विशेषतः त्यांच्या छाती आणि पोटावर जोरदार वार करण्यात आले. दुपारी 12-12:30च्या दरम्यान ही घटना घडली. गंभीर अवस्थेत जाकीर शेख यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान रात्रीच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर कुरेशी नगरसह संवेदनशील भागात तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी तात्काळ अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला. गस्त वाढविण्यात आली असून संपूर्ण घटनेची सखोल चौकशी सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. विशेष म्हणजे मृतक आणि आरोपी हे एकाच परिसरातील शेजारी व नातेवाईक असल्याची माहिती समोर आली असून या घटनेने संपूर्ण शहर हादरून गेले आहे.
निवडणुकीचा जल्लोष आनंदाचा असावा की हिंसाचाराचा? अंजनगाव सुर्जीतील ही घटना लोकशाही उत्सवावर डाग लावणारी ठरली आहे. या प्रकरणात पोलिसांची पुढील कारवाई काय होते, आरोपींना अटक होते का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.